तुफान एंट्री भीमाची हे निळ निळच झालंय र. तुफान एंट्री भीमाची हे निळ निळच झालंय र. पोरं नाचाय लागली डीजे वरी निळ वादळ आलंय र. पोरं नाचाय लागली डीजे वरी निळ वादळ आलंय र. असं करून ठेवलंय बापान कधी फिटणार नाही ऋण. आज सुटा बुटात फिरतो या बाबासाहेबांच्या पुण्याईनं. असं करून ठेवलंय बापान कधी फिटणार नाही ऋण. आज सुटा बुटात फिरतो या बाबासाहेबांच्या पुण्याईनं. आनंद झाला साऱ्याला मन हे नाहून गेलंय र. अरे आनंद झाला साऱ्याला मन हे नाहून गेलंय र. पोरं नाचाया लागली डीजे वरी निळ वादळ आलंय र. पोरं नाचाया लागली डीजे वरी निळ वादळ आलंय र.
ये. चला आता बोले थकायचं नाही, बोले हात वर करायचे, चलत बोलायचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला आता थकायचं नाही, बोले हात वर.
भीम जयंती निमित्त भव्यदिव्य मिरवणुकीने उत्साहाची सांगता. बेळंब, तारीख 28. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने दिनांक 14 एप्रिल पासून विविध उपक्रमाने उत्सव साजरे करण्यात आला. दिनांक 28 वार सोमवार रोजी भव्य दिव्य मिरवणुकीने भीम जयंती उत्सवाची सांगता संपन्न झाले. मंडळाच्या वतीने संसदाच्या देखाव्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची बेळंब गावातील प्रमुख मिरवणूक मार्गावर डीजेच्या तालावर, लेझिमच्या कला नृत्यावर, फटाकड्याच्या आतिषबाजी करत भव्य दिव्य मिरवणूक सोहळ्याने जयंती उत्सवाची सांगता संपन्न झाले. उत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष आकाश डुमने, उपाध्यक्ष जयपाल सुतके, किरण रामपुरे, अनिल रामपुरे, मधुकर रामपुरे, श्याम सुंदर बोडरे आदीसह भीमसैनिकांनी परिश्रम घेतला. मिरवणुकीत महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिसून आला. मुरुम पोलीस प्रशासनाच्या वतीने अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. मिरवणुकीत असंख्य भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.